विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
कैलासवासी नारायण महाराज येतगाव यांच्या कृपाआशीर्वादाने सुरू झालेला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोमवार दिनांक 5 फेब्रुवारी 2024 ते सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 या कालावधीत संपन्न होत आहे, असे श्री धर्मराज बीज उत्सव मंडळ यांनी सांगितले. आजच्या युगामध्ये तरुण पिढी अन्य मार्गाने भरकटत चालली आहे. त्यांच्या मनामध्ये धार्मिक भावना जागृत व्हावी आणि अन्य व्यसनांपासून मुक्ती मिळावी या उद्देशाने त्यांच्यावर अधिक संस्कार करणे गरजेचे असल्याने हा हरिनाम सप्ताह आयोजित केला आहे. तरुण पिढीने या सप्ताहामध्ये भाग घ्यावा असे आवाहन श्री धर्मराज बीज उत्सव मंडळ यांच्या वतीने करण्यात आले. या बीज सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 10 फेब्रुवारी रोजी भव्य कबड्डी स्पर्धा, 11 फेब्रुवारी आणि 12 फेब्रुवारी सकाळी 10 ते रात्री 9 छत्रपती शिवाजी महाराज यांचे शस्त्रागार प्रदर्शन मोफत ठेवण्यात आले आहे. 15 फेब्रुवारी सकाळी 9 वाजता भव्य बैलगाडी जंगी शर्यतीचे नियोजन श्री धर्मराज बीज उत्सव यात्रा कमिटी व सर्व ग्रामस्थ येतगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. तरी भागातील सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.